महंत रामगिरी महाराज यांना अटक करा या मागणीकरिता अहमदपूर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मुस्लिम समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार आले असता सकल मुस्लिम समाजाने त्यांना निवेदन देत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान करणाऱ्या महंत रामगिरी महाराज यांना अटक करावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी मुस्लिम धर्माबद्दल आणि मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी महंत रामगिरी महाराज यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी विविध ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय, मात्र अद्याप त्यांना अटक झाली नाहीये. रामगिरी महाराज यांनी केलेल्या वक्तव्यामुळे सकल मुस्लिम समाज बांधवांच्या भावना दुखावल्या असून वादग्रस्त विधान करणाऱ्या रामगिरी महाराज यांना तात्काळ अटक करा याबाबत आदेश काढण्यात यावे. तसेच रामगिरी महाराज यांच्याबद्दल तुमची काय भूमिका आहे हे तुम्ही पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट करावं असं सकल मुस्लिम समाज बांधवांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय.
या ठिकाणी आज अहमदपूर या ठिकाणी अजितदादा पवार या राज्याचे उपमुख्यमंत्री यांची जनसन्मान यात्रा या निमित्ताने अजितदादा पवार यांचा छत्रपती शिवाजी महाराज चौक अहमदपूर येथे त्यांचं आगमन झाला. त्यावेळेस आम्ही सक-, सकल मुस्लिम समाजाकडून त्यांना एक निवेदन देण्यात आलं की मुस्लिम आर-, मुस्लिम समाजाला आरक्षण कधी मिळणार आहे आणि रामगिरी महाराजावर शंभरपेक्षा जास्त गुन्हे दाखल होऊन आजपर्यंत एफ आय आर फाटून आज अद्याप आजपर्यंत अटक झाली नाही, यांना अटक कधी करणार आहेत? आम्ही याचा विचारला, त्यांनी उत्तर दिले की रामगिरी महाराजांचं आम्ही समर्थन करत नाही, आम्ही त्यांच्या विरोधात आहे असं बोलले त्यांनी. आता बघूया कधी, कधीपर्यंत वाट बघ-, मुस्लिम समाज वाट बघत आहे की रामगिरी महाराजाला कधी अटक होणार आहे आणि शासन काय कारवाई करणार आहे याच्याकडे आम्ही मुस्लिम समाज वाट.
आज या ठिकाणी अहमदपूर शहरामध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी त्यांची जनसन्मान यात्रा घेऊन या ठिकाणी अहमदपूर शहरामध्ये शिवाजी पुतळ्या समोर आज दाखल झाले होते. आज अहमदपूर शहरामध्ये सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं आम्हाला आरक्षण हक्काचं देण्यात यावा या मागणीसाठी आम्ही सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं अजितदादा पवार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यांनी आमचं निवेदन पण स्वीकारलेलं आहे. आणि त्या त्यामध्ये आणखी एक दुसरा मुद्दा होता, त्या रामगिरीला गुन्हा दाखल होऊन सुद्धा आजपर्यंत अटक झालेली नाही, त्याबद्दल तुमची भूमिका काय आहे? तर दादाने म्हणले की मी त्यांचं समर्थन करणार नाही, योग्य वेळी त्याला कारवाई झालेली आहे, त्याला काही दिवसामध्ये अटक करण्यात येईल असा त्यांनी शब्द दिलेला आहे.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.